Instagram Marketing यामध्ये आपण शिकणार आहोत व्यवसायाचं Instagramचं पेज तयार करून अनेक लाईक, फॉलो, कस्टमरची लीड कशी जनरेट करतात, याच्यामध्ये ॲप्लिकेशन कोणतं आहे ज्याच्या वतीने तुमचा कस्टमर हा Instagramवरती आल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचतो आणि तुमच्या व्यवसायाच्या प्रोडक्टची खरेदी विक्री काय करतो, करत असतो. Instagram Marketing म्हणजे काय, याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर आहे. Instagram Marketing म्हणजे Instagram या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून तुमच्या प्रोडक्ट सेवांची जाहिरात करून विक्री वाढवणे. ही एक Visual Marketing Strategy आहे, म्हणजेच फोटो, व्हिडिओ, रील्स वापरून ग्राहकांना आकर्षित करणे. व्यवसाय मालकांसाठी फायदे काय आहेत हे तुम्हाला इथं दिलेले आहेत. मोठा ग्राहक वर्ग भेटतो ज्याला ऑडियन्स रीच म्हणतात. लाखो लोक Instagramवर ॲक्टिव्ह असतात. हॅशटॅग वापरल्यावरती नवीन लोकांपर्यंत तुम्हाला पोहोचता येते. Visual Attraction, मग याच्यामध्ये फोटो असेल, व्हिडिओ असेल, जसं की फोटो कसे बनवतात, रील्स कशा बनवतात, व्हिडिओ कसे बनवतात आणि लोकांना अधिक आकर्षित करतात, हे या कोर्समध्ये तुम्हाला शिकवलं जातं. त्यानंतर प्रोडक्टची असेल, सेवा असेल, अधिक चांगल्या प्रकारे कशी सादर करायची याचा तुम्हाला इथे ट्रेनिंग दिलं जातं टोटल मोबाईलवरनं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमी खर्च, शंभर रुपयामध्ये तुम्हाला जास्त परिणाम आहे. Instagramवर ते अकाउंट फ्रीमध्ये भेटतंय, कमी खर्चामध्ये Instagramचे ॲडव्हर्टाईज चालू करू शकताय. याच्यामध्ये डायरेक्ट सेलिंग होतं आहे Instagram पेजवरनं. शॉपचं आहे, Instagram shop तयार करून थेट Instagramवरून प्रोडक्ट विक्री करताय. एक छोटंसं शॉप कसं केलं जातं, ग्राहक थेट बाय नाव ऑप्शनवरती क्लिक करून तुमच्यापर्यंत कसा पोहोचतो, म्हणजेच वेळेची बचत होते. मग याच्यामधून शेड्यूलच्या पोस्ट असेल, ऑटो डीएम सॉफ्टवेअर वापरून काय होतं तुम्हाला होतंय. ग्राहकांसाठी फायदे बघा, कस्टमर बेनिफिट, नवीन ऑफर व अपडेट्स त्यांना वेळेवर मिळतात. प्रोडक्टचे फोटो व्हिडिओ बघून निर्णय घेता येतो. थेट Instagramवरून खरेदी शक्य होते. डी एम करून वैयक्तिकरित्या प्रश्न विचारता येतात. म्हणजेच काय होतं बघा, तुम्हाला याच्यामध्ये मी पुन्हा दाखवलं Instagram Marketing कसं करावं, याच्यामध्ये बिझनेस अकाउंट तयार करायचे, मग प्रोफेशनल फोटो, बायोमध्ये व्यवसायाची माहिती द्यायची, आकर्षक कंटेंट, मग फोटो रील्स कशा बनवायच्या, प्रोडक्ट सेवा दाखवणारे फोटो असतील, ग्राहकांचे फीडबॅक रील्स असतील, हॅशटॅग मराठी व्यवसाय, ऑनलाईन शॉप आहे कशा प्रकारे करायचं, त्याच्यानंतर काही स्टोरीज हायलाइटेड कशा वापरायच्या, ऑफर रिव्ह्यूज फेक कसे ठेवायचे, Instagramमध्ये ॲड कशी चालवायची, कमी बजेटमध्ये जास्त लोकांपर्यंत पोहोच. आणि सहावी स्टेप आहे याच्यामध्ये डायरेक्ट मेसेज ऑटोमेशन. म्हणजे अशा प्रकारचं तुम्हाला फायदे बघा याचं काय होतं की व्हिज्युअलायझेशन असल्यामुळे ग्राहकांसाठी आणि व्यवसायासाठी अशा प्रकारचं माहिती दिली असं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये ह्याचं आपण ॲप्लिकेशन बघायचं आहे. धन्यवाद.